नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी हर्षदा आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. बघा मित्रांनो, आपण पहिल्या लेक्चरमध्ये अर्थशास्त्र म्हणजे काय, अर्थशास्त्राचा अर्थ किंवा अर्थशास्त्राच्या वेगवेगळ्या अर्थशास्त्रज्ञांनी केलेल्या व्याख्या याचा अभ्यास केलेला आहे. आज आपल्या लेक्चरमध्ये आपण अर्थशास्त्राच्या ज्या दोन मुख्य शाखा आहेत तर त्या दोन शाखांचा अभ्यास आपण करणार आहोत. तर पहिली शाखा आपण पाहूया सूक्ष्म अर्थशास्त्र, ज्याला आपण इंग्रजीमध्ये मायक्रो इकॉनॉमिक्स असंही म्हणतो. तर बघा, सर रॅग्नर फ्रिश यांनी एकोणीसशे तेहतीस साली अर्थशास्त्राची दोन शाखांमध्ये विभागणी केलेली आहे. तर त्या आहेत सूक्ष्म अर्थशास्त्र म्हणजे मायक्रो इकॉनॉमिक्स आणि समग्रलक्षी अर्थशास्त्र किंवा स्थूल अर्थशास्त्र, तर याला म्हणतात मॅक्रो इकॉनॉमिक्स. तर हे शब्द कुठून आलेत मित्रांनो? हे ग्रीक शब्द आहेत. तर पहिला जो आहे शब्द मायक्रोस, हा मायक्रोस शब्द यापासून बनलेला आहे मायक्रो इकॉनॉमिक्स, स्थूल सूक्ष्म अर्थशास्त्र. आणि मॅक्रोस जो ग्रीक शब्द आहे त्यापासून आला आहे मॅक्रो इकॉनॉमिक्स, स्थूल अर्थशास्त्र. तर पहिली शाखा आपण अभ्यासणार आहोत सूक्ष्म अर्थशास्त्र. सूक्ष्म म्हणजे लहान, लहान किंवा अणु या कमी ह्याच्यावरती तत्वावरती आपण जो अभ्यास करतोय तर तो अभ्यास असेल, किंवा वैयक्तिक घटकांच्या आर्थिक वर्तनाचा अभ्यास, म्हणजे जो काही आपण सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये अभ्यास करणार आहोत तर तो विशिष्ट किमती असतील, विशिष्ट वस्तू असतील, तर या संदर्भातच आपण अभ्यास करणार आहोत. पाहूया केनेथ बोल्डिंग यांनी सूक्ष्म अर्थशास्त्राची काय व्याख्या मांडली ती. बघा, विशिष्ट उत्पादन, उत्पादन संस्था, विशिष्ट कुटुंब, वैयक्तिक किमती, वेतन, उत्पन्न, वैयक्तिक उद्योग आणि विशिष्ट वस्तूंचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्र आहे किंवा मायक्रो इकॉनॉमिक्स आहे. बघा मित्रांनो, या व्याख्यावर आपल्या लक्षात येतं की फक्त कुटुंब लेवलला असेल किंवा वैयक्तिक तत्वावर असेल त्याच गोष्टींचा अभ्यास सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये केला जातो किंवा लहान तत्वावरचा अभ्यास फक्त सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये केला जातो. पुढे पाहूया सूक्ष्म अर्थशास्त्राच्या मूलभूत संकल्पना. यावरून तुम्हाला आणखी स्पष्ट होईल की सूक्ष्म अर्थशास्त्र म्हणजे तरी काय. पहिल्या पहिली आहे संकल्पना गरजा. बघा, मोजक्या शब्दामध्ये गरजेची व्याख्या मांडता येत नाही, तरी पण आपण असं म्हणू शकतो की समाधानाच्या अभावाची जाणीव. जिथं आपलं समाधान होत नाही तिथं काय होते, आपली गरज निर्माण होते. तर गरजा ह्या कशा वाढतात, का वाढतात याची कारणे आपण शोधूया. तर नवीन शोध आणि नवप्रवर्तनामुळे राहणीमानाचा दर्जा सुधारण्याची इच्छा. बघा मित्रांनो, बाजारात नवनवीन ट्रेंड येत असतात, मग ते आहार विहार कोणत्याही बाबतीत असतील तर आपण ते अवलंबण्याचा प्रयत्न करतो आणि आपल्या गरजा ह्या वाढत जातात. दुसरे आहे कारण ते म्हणजे लोकसंख्येमध्ये झालेली वाढ. तर आपण सांगू शकतो की समजा कुटुंबामध्ये दोन ते तीन माणसं असतील, त्याच्यामध्ये आणखी दोन ते तीन माणसांची जर वाढ झाली तर साहजिकच आहे त्यांच्या गरजा ह्या वाढणाऱ्या असतात, त्यांच्या वस्तू खरेदी करण्याची जी हे आहे इच्छा ती वाढणारी असते. ठीक आहे.
तर अशा गरजांची जी वैशिष्ट्ये आहेत ती आपण पाहूया. बघा, पहिला आहे अमर्यादित गरजा. आपण पाहिलं आहे की रॉबिन्सच्या व्याख्येमध्ये पहिलाच पॉईंट आपण पाहिला की माणसाच्या गरजा किंवा व्यक्तीच्या गरजा कशा असतात, अमर्यादित असतात, अनलिमिटेड असतात आणि त्या कधीही न संपणाऱ्या असतात. एक गरज पूर्ण झाली की दुसरी गरज ही काय आहे ते आपोआप निर्माण होत असते. आपण इथं उदाहरण घेतलं होतं सायकल, त्यानंतर दुसरी गरज निर्माण झाली मोटारसायकल असेल आणि त्याच्यानंतर गरज निर्माण झाली कार. म्हणजे एकंदरीत आपली गरजा ह्या काय आहेत, अमर्यादित आहेत, त्या वाढत जाणाऱ्या आहेत. त्यानंतर पाहूया गरजा ह्या पुनरुद्भवी असतात. बघा, <clears throat> एक गरज असेल किंवा अनेक गरजा असतात तर त्या वाढतच जात असतात, सारख्या वारंवार निर्माण होणाऱ्या असतात. आता उदाहरणार्थ अन्न, वस्त्र, निवारा ह्या गरजा ज्या आहेत त्या वाढतच जाणार आहेत मित्रांनो. किंवा इंधन असेल, इंधन एकदा वापरून झालं की आपण परत वापरणार नाही असं होणार नाही, ती गरज सारखी उद्भवत जाते. किंवा प्रसंगानुरूप गरजा बदलतात. बघा मित्रांनो, एखादं विवाह कार्य घरामध्ये असेल तर आपण काय त्या प्रसंगानुरूप आहार विहार यांचा आपण काय करतो, बदल करतो किंवा गरजा वाढवतो किंवा गरजा बदल करतो. ठीक आहे. त्यानंतर पाहूया गरजा ह्या वयानुसार बदलतात. बघा, आता इथे एक उदाहरण घेता येईल की लहान मुलं असतील किंवा वयस्कर व्यक्ती असतील तर यांच्या गरजांमध्ये डिफरन्स आहे, बदल आहे. लहान मुलांना खेळणी आवश्यक असतात खेळायसाठी, तर वृद्धांना वर्तमान पेपर असेल, पुस्तक असेल, अशा गोष्टींची आवश्यकता असते, त्यामुळं वयानुसार बदलतात गरजा. त्यानंतर आहे गरजा ह्या लिंगभेदानुसार, म्हणजे स्त्री आणि पुरुषांना वेगवेगळ्या गरजा असतात त्यांच्या, तर त्यानुसार गरजा बदलतात. त्यानंतर आहे पसंतीक्रमानुसार गरजा बदलतात. बघा, इथं प्रत्येकाच्या आवडीनिवडी ह्या सारख्या नसतात, वेगवेगळ्या असतात. किंवा आपण म्हणतो की समाजामध्ये <clears throat> राहणीमानाचा दर्जा असेल किंवा मग कामगार वर्ग असेल यांच्या गरजा वेगळ्या असतात, त्यानंतर मिडल क्लास असेल त्यांच्या गरजा वेगळ्या असतात, किंवा हाय लाईफस्टाईल जगणारे जे व्यक्ती असतात त्यांच्या गरजा वेगळ्या असतात. म्हणजे अशा प्रकारे पसंतीक्रमानुसार गरजा ह्या बदलत जातात. त्यानंतर नंतर सांगता येईल हवामानानुसार गरजा ह्या बदलत जातात. आपण पाहतोय की उन्हाळा असेल, हिवाळा असेल, पावसाळा असेल तर आपल्या वस्तू खरेदी करण्याच्या गरजा ज्या आहेत त्या बदलत जातात. ठीक आहे, त्यामुळं तिथं आपण काय वेशभूषा असेल ती वेगवेगळी आपण परिधान करत असतो. त्यानंतर आहार विहार असेल यामध्ये पण आपण बदल करतो. त्यानंतर बघा संस्कृतीनुसार गरजा बदलतात. संस्कृतीनुसार म्हणजे कसं की फॉरेन कल्चर कल्चर असेल, इंडियन कल्चर असेल तर यानुसारही आपल्या गरजा बदलत जातात. मोस्ट ऑफ आपण ग्रामीण भागात बघितलं किंवा शहरी भागात यामध्ये सुद्धा संस्कृतीमध्ये फरक दिसून येतो. ठीक आहे, यानुसार ही गरजा बदललेल्या आपल्याला दिसून येतात. त्यानंतर पहा गरजांचे वर्गीकरण. तर यामध्ये आर्थिक आणि आर्थिकेतर गरजा. बघा इन शॉर्ट आर्थिक गरजा म्हणजे काय, जेव्हा आपण पैसे देऊन जेव्हा एक वस्तू खरेदी करतो तेव्हा ती झाली आपली आर्थिक गरज. बघा पाहूया, ज्या गरजांची पूर्तता पैशाच्या सहाय्याने केली जाते त्याला आर्थिक गरजा असे म्हणतात. तर वैयक्तिकरित्या त्यांचा मोबदला हा पैशाच्या स्वरूपात दिला जातो. आपण कोणतीही वस्तू समजा अन्न असेल, औषधं असतील तर ती पैसे देऊन खरेदी करतो, तर ती काय झाली आपली आर्थिक गरज झाली. पण ज्या गरजा पैशांशिवायही पूर्ण करता येतात त्याला आपण काय म्हणतो, आर्थिकेतर गरज असं म्हणतो. बघा, हवा, सूर्यप्रकाश असेल, हे सगळं काय आपल्याला विनामूल्य भेटत आहे, ठीक आहे, त्यासाठी पैसे खर्च करावे लागत नाहीत, त्यामुळं ती काय झाली आपली आर्थिकेतर गरज झाली. ठीक आहे. त्यानंतर पहा वैयक्तिक गरजा आणि सामूहिकरित्या गरजा, सामूहिक गरजा. वैयक्तिक गरजा म्हणजे काय, जे स्वतःसाठी आवश्यक आहेत त्या गरजा. आता उदाहरणार्थ घेता झालं तर इथं काय सांगितलं की डॉक्टरांचा स्टेथोस्कोप, जो की पेशंटला पण आवश्यक आहे, पण सर्वात जास्त गरज कुणाला आहे, ती गरज आहे डॉक्टरांची. त्यानंतर आहे न्यायाधीशाचा कोट, जो की तो परिधान करून ते काय करतात, न्याय देतात. म्हणजे अशा प्रकारे आपण त्यांना ओळखू शकतो की जज आहेत किंवा न्यायाधीश आहेत. ठीक आहे, म्हणजे ती त्यांची वैयक्तिक गरज झाली. तर सामूहिक गरजा काय आहेत, तर साम त्या सामाजिक गरजा आहेत. उदाहरणार्थ रेल्वे प्रवास असेल, एस टी महामंडळाचा प्रवास असेल, हा ह्या काय सामाजिक गरजा आहेत किंवा सामूहिक गरजा आहेत. तर <clears throat> या आपण सर्वांसोबत करणार असतो मित्रांनो, म्हणून त्या सामूहिक गरजा झाल्या. ठीक आहे, त्या वैयक्तिक नाही आहेत. ठीक आहे, त्यानंतर पाहूया जीवनावश्यक सुखसोयीच्या आणि चैनीच्या गरजा. बघा, जीवनावश्यक म्हणजे की ज्या मूलभूत गरजा आहेत, अन्न, वस्त्र, निवारा, या काय आहेत, जीवनावश्यक गरजा आहेत, त्यामुळं त्यांचा समावेश गरजांच्या वर्गीकरणामध्ये येतो. त्यानंतर पाहूया सुखसोयीच्या, ज्यामध्ये धुलायंत्र, मिक्सर, प्रेशर कुकर. बघा ह्या वस्तू ज्या आहेत त्या काय सुखसोयीच्या वस्तू आहेत, जे की कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त आउटपुट देतात किंवा रिझल्ट देतात, त्यामुळे त्या आपण काय करतो, वापरतो, त्यामुळे त्या काय झाल्या, सुखसोयीच्या वस्तू झाल्या किंवा गरजा झाल्या. त्यानंतर ज्या गरजांमुळे व्यक्तीला आनंद, सामाजिक प्रतिष्ठा मिळते. बघा मित्रांनो, आपण सामाजिक प्रतिष्ठा टिकवण्याच्या दृष्टिकोनातूनही काही वस्तू आपण घरामध्ये वापरत असतो, त्या आपल्या गरजा निर्माण होत असतात, तर त्यांना आपण चैनीच्या गरजा असंही म्हणू शकतो. मग त्यामध्ये आहे वातानुकूलित गाडी आणि फर्निचरयुक्त घर असेल, ठीक आहे, म्हणजे ह्या काय आपल्या चैन विलासीच्या वस्तू म्हणतील म्हणता येईल की आपण या घरामध्ये किंवा फर्निचरयुक्त घरामध्ये असतील किंवा ए सी कार असतील तर त्याच्यामध्ये आपण राहण्याला पसंती देतो. ठीक आहे, पुढे पाहूया वस्तू आणि सेवा. आता दुसरी मूलभूत संकल्पना, पहिली गरजा झाली, त्यानंतर दुसरी आहे वस्तू आणि सेवा. ही प्रसिद्ध संकल्पना आहे मित्रांनो अर्थशास्त्रामधील. ज्या घटकाद्वारे मानवी गरज पूर्ण होते किंवा केली जाते त्यास आपण वस्तू असे म्हणतो आणि वस्तूंना काय असतं, भौतिक अस्तित्व असतं. बघा, ही वस्तू आहे पेन, तर या वस्तू आपण ही आपल्याला दिसते, याचा यामध्ये उपयोगिता आहे किंवा ही आपण वापरतो कारण यात उपयुक्तता आहे, बरोबर. तर मग ही काय झाली, वस्तू झाली, बरोबर.
त्यानंतर ना सेवा. सेवा म्हणजे काय, समजा ओला उबरची सेवा आपण पाहतो तर ती ते काय करतात, आपल्याला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी डेस्टिनेशनला आपल्या पोहोचवतात, म्हणजे ती झाली सेवा. पण त्याला तिला भौतिक अस्तित्व नाही, कारण ती आपल्याला दिसत नाही. ते सेवा तर देतात परंतु त्याला भौतिक अस्तित्व नसल्यामुळं काय झालं, ती सेवा झाली आणि तिचासुद्धा समावेश काय होतो, म सूक्ष्म अर्थशास्त्राच्या मूलभूत संकल्पनेमध्ये होतो. नेक्स्ट पाहूया उपयोगिता. बघा उपयोगिता म्हणजे काय, तर वस्तूमध्ये मानवी गरज भागवण्याची जी क्षमता असते. आता आत्ताच पाहिलं आपण उदाहरण की शिक्षकांचा पेन असेल, खडू असेल, तर ते काय झालं, त्याच्यामध्ये मानवी गरज भागवण्याची क्षमता आहे, मग ती काय झाली, उपयोगिता झाली. त्यानंतर पाहूया मूल्य. तर अर्थशास्त्रामध्ये मूल्याचे दोन प्रकार सांगितलेले आहेत. बघा पहा, एक उपयोगिता मूल्य आहे, दुसरं विनिमय मूल्य आहे. उपयोगिता आपण आताच पाहिली की वस्तूमध्ये मानवी गरज भागवण्याची क्षमता म्हणजे उपयोगिता होय, आणि त्या उपयोगितेसाठी आपण जे मूल्य मोजतो, ठीक आहे, तर ते उपयोगिता मूल्य झालं. बघा काय सांगता येईल, एखाद्या वस्तूची उपयोगिता उपयुक्तता म्हणजेच वस्तूचे उपयोगिता मूल्य होय. उदाहरणार्थ कोणालाही सूर्यप्रकाशासाठी किंमत द्यावी लागत नाही. मग मग आता इथं काय झालं की सूर्य सूर्यप्रकाशामध्ये काय आहे, उपयोगिता मूल्य आहे, परंतु त्याच्यासाठी आपण काय किंमत मोजतो का, मूल्य मोजतो का, नाही. तर मग ते काय झालं, विनामूल्य झालं, ठीक आहे. पण उपयोगिता मूल्य आहे की नाही, मग ते काय झालं, सूर्यामध्ये उपयोगिता मूल्य आहे असं म्हणता येईल, ठीक आहे. त्यानंतर ना नेक्स्ट पाहूया विनिमय मूल्य. बघा विनिमय मूल्य म्हणजे एखाद्या वस्तूचे दुसऱ्या वस्तूच्या किंवा सेवेच्या रूपात व्यक्त केलेले मूल्य म्हणजे विनिमय मूल्य होय. म्हणजेच आपण एखादी वस्तू खरेदी करतो तर ती पैसे देऊन खरेदी करतो मित्रांनो, तर मग आपण जे मूल्य देतो ते काय झालं, विनिमय मूल्य झालं, ठीक आहे. समजा हा खडू आपण घेतोय तर मग, किंवा हा पेन आपण घेतोय तर मग त्यासाठी आपण काय करतो, पैसे देतो, मग ते काय झालं, आपण दिलेलं मूल्य विनिमय मूल्य झालं, ठीक आहे. किंवा टी व्ही घेतला आपण पैसे देऊन, किंवा कार, मग अशा काही वस्तू असतात ज्या ज्या आपण पैसे देऊन खरेदी करतो तर त्याला आपण काय म्हणतो, त्या मूल्याला विनिमय मूल्य असंही म्हणतो. त्यानंतर ना हिरे पाणी विरोधाभास. बघा दोन वस्तू अशा आहेत ज्या ज्यामध्ये उपयोगिता मूल्य आणि विनिमय मूल्य यामध्ये फरक दिसून येतोय. मग तो कसा, आता हिरे हा काय दुर्मिळ वस्तू आहे, ती कुठेही भेटत नाही, त्या त्याच्या खाणी लिमिटेड आहेत, मर्यादित आहेत, बरोबर. पण आपली ती जीवनावश्यक वस्तू आहे का, नाही, तर ती आपल्याला पाहिजेच असं काहीही नाही आहे. मग त्याच्यामध्ये उपयोगिता मूल्य आहे, पण ती खरेदी करण्यासाठी आपल्याला पैसे कसे मोजावे लागतात, जास्त मोजावे लागतात. का, कारण की दुर्मिळ आहे आणि त्याची मागणी कशी आहे, पुरवठ्यापेक्षाही जास्त आहे, त्याच्यामुळं त्याच्यामध्ये उपयोगिता मूल्य कमी पण विनिमय मूल्य जास्त. या उलट पाण्याचं जर उदाहरण आपण घेतलं तर पाण्यामध्ये काय आहे, पाणी हे जीवनावश्यक गरज आहे, वस्तू आहे असंही म्हणता येईल. तर आपण काय करतो, उपयोगिता मूल्य त्यासाठी जास्त आहे, म्हणजे आपल्या आपल्याला त्याच्यामध्ये उपयुक्तता जास्त दिसून येते. पण पाणी खरेदी करण्यासाठी आपण वीस लिटरचा जार असेल तर तो आपण पाच रुपयामध्ये सुद्धा भरून घेऊ शकतो, तर त्याचं विनिमय मूल्य कसं झालं, कमी झालं, ठीक आहे. हेच या उदाहरणावरून आपल्याला समजावून सांगता येईल. पुढे पहा संपत्ती.
तर संपत्ती म्हणजे ज्या वस्तूला बाजार मूल्य असते त्याच वस्तूची देवाणघेवाण करता येते आणि अशा वस्तूंना संपत्ती असे म्हणतात. बघा, ज्यामध्ये आपण बाजारभावानुसार वस्तू खरेदी करतो तर त्या बाजारभावानुसार वस्तू खरेदी केल्यानंतर ती आपली झाली ॲसेट किंवा संपत्ती झाली, मालमत्ता झाली. बघा, संपत्तीची वैशिष्ट्ये काय आहेत? उपयोगिता, दुर्मिळता, विनिमयता आणि मनुष्यबाह्यता. पाहूया. उपयोगिता, वस्तूमध्ये मानवी गरज पूर्ण करण्याची जी क्षमता आहे तिला आपण आत्ता पाहिलं उपयोगिता असेही म्हणतात. बघा, फर्निचर, फ्रीज अशा ज्या काही वस्तू आहेत ज्यामध्ये धुलाई मशीन आपण पाहिली, फ्री काय मिक्सर पाहिलं, तर यामध्ये मान मानवाची गरज भागवण्याची क्षमता आहे, उपयोगिता आहे असं म्हणता येईल. त्यानंतर आहे दुर्मिळता. दुर्मिळतेमध्ये आपण आत्ताच पाहिलं की वस्तूची मागणी कशी आहे, पुरवठ्यापेक्षा जास्त आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये दुर्मिळता निर्माण झाली आहे आणि दुर्मिळतेमुळे काय झालं, ती त्या सर्व आर्थिक वस्तू असल्यामुळे त्याचा त्या वस्तूसाठी किंमत मोजली जाते, तर त्याचाही समावेश आपण काय करतो आपण संपत्तीमध्ये करू शकतो. त्यानंतर आहे विनिमयता. विनिमयतेमध्ये काय सांगता येईल की वस्तूचा विनिमय हा एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे आणि एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी करता येऊ शकतो. तर यामध्ये उदाहरण काय सांगता येईल, वाहने, दागदागिने. ठीक आहे, आपण अशा मौल्यवान वस्तू आहेत तर त्या मौल्यवान वस्तू आपण एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेऊ आणू शकतो किंवा एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे देऊ शकतो, मग त्याला विनिमयता असंही नाव आहे किंवा विनिमयता म्हणजेच की देवाणघेवाण, व्यवहार. ठीक आहे. त्यानंतर मनुष्यबाह्यता हा गुणधर्म पाहण्याऐवजी पहिले आपण पाहूया. तुम्हाला हे माहीत असायला हवं काय, जन्मजात मिळणाऱ्या गुणवत्तेचा समावेश संपत्तीत होत नाही. मित्रांनो बघा, लता मंगेशकरचा आवाज असेल किंवा ऐश्वर्या चं सुंदरता असेल तर हे काय आहे, सौंदर्य, तर हे काय आहे, त्यांची संपत्ती आहे असं म्हणता येणार नाही. ते त्यांचा वापर करून म्हणजे आवाजाचा किंवा सौंदर्याचा वापर करून संपत्ती मिळवू शकतात, परंतु ते आवाज आणि सौंदर्य दुसऱ्याला देऊ शकत नाही. ठीक आहे, तर हे तिथून सांगितलंय. तर हे आवाज आणि सौंदर्य काय एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे हस्तांतरण करता येत नाही. तर मनुष्यबाह्यता हा गुण पाहूया याच्यावरून की वस्तू ही केवळ मानवी शरीरबाह्य असेल तरच, म्हणजे <clears throat> आता आवाज आणि सौंदर्य देता येत नाही, पण आपल्याकडे एखादी वस्तू असेल, ठीक आहे, मग ती काय असेल बघा, पिशवी किंवा खुर्ची, आपल्याजवळची वस्तू ती आपल्या गुणधर्मानुसार म्हणजे मा मानवाच्या गुणधर्माचा दु गुणधर्मानुसार ती आपण दुसऱ्याला देऊ शकतो. ठीक आहे, म्हणजे आपलं मन झालं द्यायचं आहे तर आपण देऊ शकतो, परंतु जर नाही झालं तर आपण नाही देऊ शकत. म्हणजे ते काय मनुष्यबाह्यता गुण आहे, म्हणजे आपल्या आपल्याजवळ असणारी वस्तू द्यायची का नाही हे आपण ठरवायचं असतं. ठीक आहे, मग मनुष्यबाह्यतानुसार सुद्धा आपण संपत्तीचा असं गुणधर्म सांगू शकतो. नेक्स्ट, तुम्हाला काय माहीत असायला हवं तर भौतिक हस्तांतरण क्षमता यामध्ये प्रत्यक्ष वस्तू ही एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी हस्तांतरित करता येते. उदाहरणार्थ वाहन, आत्ताच पाहिलं. त्यानंतर मालकी हस्तांतरण क्षमता यामध्ये काहीही बदल करू शकत नाही, परंतु त्यांची मालकी आपण हस्तांतरित करू शकतो. बघा, ती वस्तू तरी आपण हस्तांतरित करू शकत नाही, पण त्यांची मालकी हस्तांतरित करू शकते शकता येते. उदाहरणार्थ जमीन, जमिनीची कागदपत्र आपण देऊ शकतो आणि त्या बदल्यात आपण पैसे घेऊ शकतो. म्हणजे ह्या काय झालं, हस्तांतरण क्षमता होऊ शकते. ठीक आहे. त्यानंतर आहे वैयक्तिक उत्पन्न. बघा मित्रांनो, व्यक्तीला वेगवेगळ्या मार्गांनी जे उत्पन्न मिळत असतं ते त्याचं काय असतं, वैयक्तिक उत्पन्न असतं. त्याच्यानंतर आहे वैयक्तिक वेळ शक्य उत्पन्न. बघा मित्रांनो, संपत्ती कर असेल, इन्कम टॅक्स असेल, हे जाऊन जे त्याच्या पदरात उरतं किंवा त्याच्याकडे शिल्लक राहतं तर ते त्याचं वेळ शक्य उत्पन्न म्हणजेच खर्च करण्याजोगं उत्पन्न म्हणजे त्याचं वैयक्तिक वेळ शक्य उत्पन्न झालं. तर पाहूया मित्रांनो, उत्पन्नाचे खालीलप्रमाणे विविध प्रकार आपल्याला पाहायला मिळतील. बघा, स्थिर उत्पन्न, ज्यामध्ये विशिष्ट कालावधीमध्ये आपण जेव्हा एक स्थिर उत्पन्न मिळवत असतो किंवा एक ठराविक उत्पन्न असतं तर त्याला आपण स्थिर उत्पन्न असंही म्हणतं म्हणता म्हणता येईल. त्यामध्ये भाडे आहे, वेतन आहे, घरभाडे किंवा उत्पन्न एका अकरा महिन्याचा कालावधी आपण ठरवलेला असेल आणि त्या कालावधीमध्ये एका भाडेकरूला आपण जेव्हा भा भाडेकरू म्हणून ठेवतो तर तेव्हा जे आपल्याला भाडं मिळतं तर ते आपलं काय झालं, स्थिर उत्पन्न झालं. त्यानंतर पाहूया अस्थिर उत्पन्न. अस्थिर उत्पन्न म्हणजे काय, समजा आपण एखादा व्यवसाय सुरू केला आहे, त्याच्यामध्ये काय होतं, फ्लक्च्युएशन येत जातात, मग त्यामुळं कधी कधी नफा मिळतो, कधी नफा मिळत नाही किंवा काही स्थिर नफा असतो किंवा त्याला काय म्हणता येईल, ऋणात्मक नफा म्हणता येईल. मग नफा हा धनात्मक असतो, म्हणजे आपल्या खर्चापेक्षा जर जास्त उत्पन्न मिळालं तर तो धनात्मक नफा. त्यानंतर ऋणात्मक म्हणजे जेवढा खर्च केला आहे त्यापेक्षा कमी आपल्याला जेव्हा उत्पन्न मिळतं तेव्हा तो झाला ऋणात्मक. आणि शून्य म्हणजे जेव्हा जेवढा खर्च केला आहे तेवढंही आपला खर्च निघालेला नसेल त्या व्यवसायातून तर आपल्याला काय म्हणता येईल, शून्य नफा मिळालेला आहे. त्यानंतर पाहूया पैशातील उत्पन्न किंवा प्राप्ती. जेव्हा आपण आता आपल्या भारताचं चलन काय आहे, रुपीज, ठीक आहे, रुपया. तर हे काय आहे, या चलनामध्ये जेव्हा आपल्याला उत्पन्न प्राप्त होतं तेव्हा ते काय झालं, पैशातील उत्पन्न झालं. ठीक आहे, दे जे उत्पन्न देशाच्या चलनात प्राप्त होते. ठीक आहे, उदाहरणार्थ पाच हजार रुपये. ठीक आहे, त्यानंतर पाहूया वास्तव उत्पन्न. वास्तव उत्पन्न म्हणजे काय, की जे खर्च करण्याजोगं. आपण याच्या आधी पाहिलं की वास्तव उत्पन्न म्हणजे काय, की वास्तव उत्पन्न म्हणजे काय, जे आपल्याला आपल्या उत्पन्नातून एखादी वस्तू आपण खरेदी करू शकतो तर हे आपलं काय झालं, वास्तव उत्पन्न झालं. त्यानंतर ना पाहूया करात्मक उत्पन्न. करात्मक म्हणजे काय, विशिष्ट नियम किंवा अटी शर्ती घालून केलेले जे आपण उत्पन्न मिळवतो तर ते झालं आपलं काय, करात्मक उत्पन्न. मग आता इथं उदाहरण काय असेल, खंड किंवा मजुरी असेल. <clears throat> बघा मित्रांनो, आपण एखाद्याला खंडाने जमीन दिली असेल तर ते काय झालं, करात्मक उत्पन्न झालं. ठीक आहे, एक करार केलेला असतो आपण, किंवा मजुरी एका विशिष्ट कालावधीपुरतीच आपण एखादा मजूर कामावर ठेवल्यानंतर त्याला जे आपण वेतन देतो ते झालं करात्मक उत्पन्न. त्यानंतर पाहूया उर्वरित शेष उत्पन्न. बघा इथं उदाहरणार्थ काय घेता येईल की संयोजकाचा नफा. संयोजक काय करतो, भूमी, श्रम, भांडवल संयोजक यांना मोबदले देत असतो किंवा यांना कामावर ठेवतो आणि त्यांना खंड, वेतन, व्याज या स्वरूपात मोबदले देतो आणि जो उर्वरित उत्पन्न त्याचं राहतं त्याला आपण नफा असं म्हणतो, त्यालाच आपण काय म्हणू शकतो, उर्वरित शेष उत्पन्न. त्यानंतर आहे अर्जित उत्पन्न. अर्जित उत्पन्न म्हणजे काय, आपण जेव्हा उत्पादन प्रक्रियेमध्ये सहभागी होतो तेव्हा आपल्याला माहिती असतं की एवढं एवढं उत्पन्न मिळणार आहे, म्हणजे हे फिक्स असतं, ते काय झालं आपलं अर्जित उत्पन्न झालं. परंतु जे अनर्जित उत्पन्न म्हणजे काय, आता इथं उदाहरण दिलं आहे अर्जित उत्पन्नाचं खंड, वेतन, व्याज, नफा हे सगळे उत्पादन प्रक्रियेमध्ये सहभागी होत असतात, त्याच्यामुळे त्यांना मोबदले खंड, वेतन, व्याज, नफा या स्वरूपात मिळत असतं. त्यानंतर अनर्जित उत्पन्न म्हणजे काय की अनपेक्षित लाभ, म्हणजे जे आपल्याला अपेक्षितच नाही आहे, ठीक आहे, आकस्मिक उत्पन्न असेल, मग त्यामध्ये उदाहरणार्थ घेता येईल लॉटरी, अनपेक्षित लाभ. <clears throat> बघा लॉटरी हा असा एक हे आहे उत्पन्न साधन की जे आपल्याला दहा पंधरा पन्नास रुपयाची लॉटरी असेल पण आपल्याला माहिती असतं की आपल्याला लॉटरी लागणार नाही, तर हे अनपेक्षित आपल्याला मिळून जातं, तर तो काय झाला आपला अनर्जित उत्पन्न झालं. त्यानंतर आहे आठवी आर्थिक क्रिया. बघा मित्रांनो, आर्थिक क्रियांचे वर्गीकरण चार प्रकारे केले जाते. त्यामध्ये आहे पहिलं उत्पादन. उत्पादनामध्ये पाहूया उपयोगितांची निर्मिती म्हणजेच उत्पादन होय. उपयोगिताचे म्हणजेच वस्तूंची निर्मिती होय. आपण वस्तूमध्ये उपयोगिता समजूनच ती वस्तू खरेदी करत असतो किंवा घेत असतो, तर ती झाली आपलं काय झालं उत्पादन म्हणता येईल. तर मग हे उत्पादन कोण घेत असतं, भूमी, श्रम, भांडवल संयोजक हे उत्पादनाचे चार घटक मिळून घेत असतात. तर ते चार उत्पादन घटक पाहणं गरजेचं आहे. बघा पुढे हे नेहमी लक्षात ठेवा, काय जे उपक्रम केवळ दानछंद केले जातात ते आर्थिक विनिमय तिथे नसते. बघा याच्यामुळं काय होतं, अर्थव्यवस्थेमध्ये अमूल्य मूल्य वाढू शकते. बघा मित्रांनो इथे उदाहरण काय घेता येईल की आपण एखाद्या मंदिरांना आपण दानधर्म करत असतो किंवा देणगी देत असतो, तर ते काय होतं, ते आर्थिक विनिमय तिथं होत नाही, काही आउटपुट निघत नाही. आता एखादी वस्तू खरेदी केल्यानंतर आपण पैसे दिलेले असते, बरोबर, इथं व्यवहार झाला, पण ते आर्थिक विनिमय झालं. परंतु एखादा दानछंद असेल, एखादा एखाद्याला असं दान करायचा छंद असतो, मग त्यातून काय होतं, आर्थिक विनिमय होत नाही आणि तिथं अमूल्य मूल्य वाढत जाते. बघा आपण उत्पादनाचे चार घटक पाहत आहोत, त्यामध्ये आहे भूमी. भूमी हा उत्पादनाचा नैसर्गिक घटक आहे मित्रांनो, ज्यामध्ये आपण पाहता येईल की भूमी म्हणजे नेमकं काय की भूमीखालचे जे खनिज आहेत ती आपली खनिज संपत्ती असेल त्याला पण आपण भूमी म्हणू शकतो. त्यानंतर आहे भूमीलगतचे जे आहे जे की नद्या, त्यानंतर मृदा असेल, ठीक आहे, म्हणजे हे काय झालं आपलं भूमीचा भागच म्हणता येईल. त्याच्यानंतर आहे भूमीच्या वर जे की हवा, सूर्यप्रकाश असेल, हे काय आहे एकंदरीत आपल्या भूमीचा भाग आहे, ठीक आहे. मग ही भूमी काय निसर्गदत्त आहे, ही कोणी मानवाने निर्माण केलेली नाही, त्यामुळे त्या भूमीला मिळणारा मोबदला काय आहे, खंड. खंड या स्वरूपात भूमीला मोबदला मिळत असतो. नेक्स्ट पाहूया श्रम.
श्रम हा उत्पादनाचा जो घटक आहे तो काय आहे? मानवी घटक आहे, जो की मानव श्रम कर मानव काम करत असतो त्यालाच आपण श्रम असं म्हणतो. मग त्या बदल्यात मानवाला काय मिळतं? मजुरी किंवा वेतन मिळत असतं. मग ते काम कोणतं असू शकतं? शारीरिक, बौद्धिक. त्यामध्ये उदाहरणार्थ घेता येईल सुतार, त्यानंतरनं गवंडी असेल किंवा अभियंता असेल, त्यानंतर लेखनिक असेल, ही सगळी काय आहेत? काम करणारी व्यक्ती आहेत. मग ती शारीरिक असेल, बौद्धिक काम करणारी असेल आणि त्या त्यांना त्यांनी केलेल्या श्रमाबद्दल मिळणारा मोबदला म्हणजे वेतन किंवा मजुरी आहे. बघा नेक्स्ट पाहूया भांडवल. भांडवल हा काय आहे? मानवनिर्मित घटक आहे मित्रांनो उत्पादनाचा. तर यामध्ये भांडवल उत्पादन घटकाला व्याजाच्या स्वरूपात मोबदला मिळतो. मग उदाहरणार्थ आपण एखादा व्यवसाय चालू केला, त्याच्यामध्ये आपण भांडवल गुंतवलेलं आहे, मग त्यापासून आपण काय खरेदी करू शकतो? यंत्रसामग्री आहे, त्यानंतर उपकरणे असतील, साहित्य असतील, हे जे काय आहे आपली भांडवल गुंतवण्याचं एक साधन आहे जे की उत्पादनाचा घटक आहे. त्यानंतर आहे संयोजक. संयोजक जो की उद्योग संस्थांमधील काय आहे महत्त्वाचा घटक मानला जातो, ज्याला कप्तान असंही म्हटलं जातं. आणि त्यांनी जेव्हा उत्पादन प्रक्रियेतील संयोजन कार्याबद्दल त्याला काय दिलं जातं? नफ्याच्या स्वरूपात हा मोबदला दिला जातो. बघा मित्रांनो, इथं उत्पादनानंतरनं पुढची आर्थिक क्रिया सांगता येईल वितरण. आता बघा अर्थव्यवस्थेमध्ये जे उत्पादनाचे घटक सहभागी होतात मग त्यांना मोबदले दिले पाहिजे, म्हणजेच वितरण व्यवस्थेद्वारे यांना भूमीला खंड, श्रमाला वेतन, त्यानंतर संयोजकाला नफा आणि भांडवलाला व्याज या स्वरूपात काय दिलं जाते? वितरण केलं जातं वितरण व्यवस्थेद्वारे. ठीक आहे, त्यानंतर पाहूया विनिमय. आर्थिक क्रियामधला पुढचा घटक त्या विनिमय. विनिमय म्हणजे काय? व्यवहार, देवाणघेवाण, आर्थिक व्यवहार असतील, मग हे आर्थिक व्यवहारांशी हा घटक संबंधित आहे. तर आर्थिक वस्तू व सेवांची देवाणघेवाण किंवा खरेदी विक्री आहे असंही म्हणता येईल. ठीक आहे, त्यानंतर शेवटचा घटक बघा उपभोग. आता वस्तू व सेवा उत्पादित केल्या आहेत, त्या वस्तू व सेवा निर्माण करणाऱ्यांना वि वितरण व्यवस्थेद्वारे त्यांचे मोबदले दिलेत. त्यानंतर काय झालं आहे? विनिमय. विनिमय काय? व्यवहारी झाला आहे, वस्तूची सेवा सेवांची देवाणघेवाणी झाली आहे, म्हणजे व्यवहारी झालेला आहे, खरेदी विक्री झालेली आहे. आणि त्याच्यानंतर आला त्या वस्तूचा उपभोग. उपभोग म्हणजे काय? मानवी गरज पूर्ण करण्यासाठी वस्तू सेवांचा उपयोग. उपयोग असं इथं आपल्याला त्याला उपभोग असंही म्हणता येईल. नेक्स्ट पाहूया. आता हे आपण पुढच्या प्रकरणामध्ये अभ्यासणार आहोत. आता इथंच आपण थांबूया आणि पुढच्या लेक्चरमध्ये आपण स्थूल अर्थशास्त्र म्हणजे काय किंवा स्थूल अर्थशास्त्राचे वेगवेगळे मूलभूत संकल्पना कोणत्या आहेत याचा आपण सविस्तरपणे अभ्यास करूया. धन्यवाद.